नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण, दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण आजच्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, महत्वाची आजची बातमी आहे, खुशखबर खुशखबर, कर्मचाऱ्यांना विशेष वेतन आर्थिक लाभाच्या बाबतीत शासन निर्णय निर्गमित. या संदर्भात बातमी असून स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांना मिळणार विशेष वेतन. विशेष वेतन आर्थिक लाभ संदर्भात शासन निर्णय निर्गमित. चला तर करूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण या न्यूजच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. विशेष वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 26/12/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल करण्यात आलेल्या याचिकाकर्ते विशेष शिक्षकांचे वेतन अदा करण्याकरता रुपये 4,01,64,806 इतका निधी, त्याचबरोबर अपंग समायोजित शिक्षण माध्यमिक स्तर योजनेअंतर्गत शासन स्तरावरील चौकशी करून समितीच्या अहवालात पात्र ठरलेल्या 161 पैकी 5 विशेष शिक्षकांच्या थकीत वेतनाच्या रकमेतील तफावत नुसार अदा करावयाची फरकाची रक्कम ही 20,13,188 इतका निधी असून एकूण निधी 22,42,59,729 रुपये इतका निधी शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उपलब्ध करून देण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. तसेच विशेष शिक्षकांना अदा करावयाच्या वेतनाची रक्कम माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जमा करण्याबाबतची कारवाई तातडीने करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच विशेष शिक्षकांच्या वेतनाकरता आवश्यक असणाऱ्या रकमेची अनुज्ञेयता आणि परिगणना शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र पुणे यांना तपासणीच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. याबाबत अधिनियम अथवा अनियमितता अथवा दिरंगाई होणार नसल्याचे सूचित करण्यात आले आहे व वेतन व मानधन अदा केल्यानंतर शिल्लक राहिलेला निधी हा त्याचबाबतचा अहवाल शासनास सादर करून शिल्लक राहिलेला विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेतल्याशिवाय निधी निर्देश करण्यात येऊ नये. बातमीच्या संदर्भामध्ये शासन निर्णय हा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आला आहे, तिथून आपण PDF घेऊन वाचू शकता. शासन निर्णयाची लिंक इथे निळ्या पट्ट्यामध्ये दिसत आहे, ही लिंक आहे, ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.